मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजनांची माहिती दिली. एकनाथ शिंदे यांनी कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला आहे. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन्न हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले. सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली आहे. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहे. शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा करण्यात आल्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. त्यासोबत धानासाठी दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनस देण्यात आला होता. त्याचा लाभ चार लाख ऐंशी हजार धान उत्पादकांना मिळाला आहे. यंदाच्या वर्षी हा बोनस वाढवून हेक्टरी वीस हजार रुपये करण्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली आहे. शेतकरी आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा असून त्यांच्यासाठी जुलै दोन हजार बावीस पासून म्हणजेच गेल्या फक्त अठरा महिन्यात शेतकऱ्यांसाठी जो भरीव निधी खर्च करत आहेत त्यामध्ये मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून चौदा हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये, कृषी विभागाच्या माध्यमातून पंधरा हजार चाळीस कोटी रुपये, सरकार पाच हजार एकशे नव्वद कोटी, पणन पाच हजार एकशे चौदा कोटी, अन्न व नागरी पुरवठा तीन हजार आठशे कोटी, तसेच पशुसंवर्धन दोनशे त्रेचाळीस कोटी अशा रीती तब्बल चौवेचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त खर्च करत असल्याचे शिंदे म्हणाले. ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार राज्यातील शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करणार आहे. एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस या कालावधीतील अल्प मुदतीचे पीक कर्ज आणि पुनर्रचित पीक कर्ज माफ केले जाईल. राज्य सरकारच्या कर्जमुक्तीची रक्कम थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात वर्ग केली जाईल. राष्ट्रीयकृत व्यापारी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, ग्रामीण बँका, विविध कार्यरत सहकारी संस्था आणि पुनर्गठित पीक कर्ज शेतकऱ्यांनी घेतले आहे. या योजनेचा लाभ राज्यातील अल्पभूधारक व अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळाला आहे. अर्जदार शेतकऱ्यांकडे आधार कार्ड क्रमांक असणे आवश्यक आहे. बँक अधिकारी फक्त त्या व्यक्तीचा अंगठाच ठसा घेईल. सरकारी नोकरी करणारे कर्मचारी किंवा आयकर भरणारा शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी बँक खाते नाही उघडले ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात.